मोर्चा होता, त्याच्यामध्ये काही लोकांनी थोडंसं हुल्लडबाजी केली. त्याच्यामध्ये दोन आरोपींना पहिल्यांदा आपण अटक केलं होतं. त्या आरोपींचा जामीन लवकर झाला नाही. आम्ही त्यांना विचारलं की अरे बा, तुम्ही एवढे पाच हजार लोक होता आणि त्या पाच हजार लोकांमध्ये तुमच्या मदतीला किती लोक आले, तुमच्या जामिनासाठी किती लोक आले? त्यांनी सांगितलं की कोणीही नाही आलं. एकाचा जामीन झाला, एकाचा जामीन आला किमान म्हणजे लगेच होण्यासारखा होता, त्यालाही आठ दिवस लागले. म्हटलं तुम्ही हे जे काही केलंय ते तुम्ही कोणासाठी कशासाठी केलं आणि तुम्हाला तुमच्या मदतीला किती लोक आले? तर ह्या बाबींचा त्यांना फार उशिरा समज पडते. आणि सोशल मीडियाच्या संदर्भातही आता सांगितलं, आमच्याकडे प्रिव्हेंटिव्ह ऍक्शनसाठी काही लोक येतात. तर अठरा ते बावीस पंचवीसच्या दरम्यानचे हे आहेत, फेसबुक, इन्स्टा वगैरे वगैरे, त्याच्यामध्ये सतत चोवीस तास पडीक असतात असं म्हटलं तरी हरकत नाहीये. आणि त्याच्यामध्ये मी इकडली पोस्ट तिकडे फॉरवर्ड करणं वगैरे वगैरे. मी जनरली त्याच्यामध्ये त्यांच्या पालकांना बोलून घेतो. तरुण मुलं असतील तर त्यांच्या पालकांना बोलून घेतो, त्यांना सांगतो की असं असं आहे, तुमच्यामुळे असं होऊ शकतं. त्यांना या बाबी काही पालकांना माहीत नसतात, पण मग ते असं समज हे करतात की मी आता याचा मोबाईल काढून घेतो किमान एक पंधरा दिवसासाठी. मला बऱ्याच जणांनी असं आश्वासन दिलं की मी याचा मोबाईलच काढून घेतो आता, म्हणजे याला तरी थोडं तरी समजेल. म्हणजे अशा बाबी ह्या उदाहरणादाखल सांगितलेल्या. सोशल मीडियाचा वापर आपल्याकडे कसा होतो हेही या दृष्टीने आपण उदाहरण दिलंय. आपल्या ज्या काही सूचना होत्या त्या सूचना आम्ही घेतलेल्या आहेत. आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिला याबद्दल आपणा सर्वांचे आभार मानतो आणि माननीय सरांच्या.
ताज्या बातम्यांसाठी इंडियन टाइम्स न्यूजला सबस्क्राईब करा आणि.